नमस्कार. आज अठरा सप्टेंबर. मंडळी, महाराष्ट्रातील अनेक नामवंत शिक्षण तज्ज्ञांमध्ये गणले जाणारे एक शिक्षक ते शिक्षण संचालक हा प्रवास ज्यांनी लीलया साकार केलाय ते विद्याधर विष्णू चिपळूणकर उर्फ वि. वि. चिपळूणकर साहेब यांचा आज तृतीय स्मृतिदिन. त्यानिमित्त त्यांच्या जीवनकार्याचा वेध घेणारा शिक्षक ते शिक्षण संचालक हा एक परिपूर्ण लेख आदरणीय श्री.वा.कुलकर्णी सर यांनी शब्दबद्ध केलाय, तो आता आपण ऐकणार आहोत. तत्पूर्वी लेखकांबद्दलही थोडंसं जाणून घेऊयात. गुरुवर्य श्री.वा.कुलकर्णी सर यांनी वय वर्षे अठरा ते अठ्ठावन्न अशी तब्बल चाळीस वर्षे अध्यापन आणि त्यानंतर सलग एकवीस वर्षे म्हणजे आजतागायत त्यांनी विविध महाराष्ट्रातील नामांकित शैक्षणिक संस्थांशी स्वतःला जोडून ठेवलेलं आहे. त्यांना पाच सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारानंही गौरवलं गेलंय. बालभारती, N C R T, S C R T, Yashwantrao Chavan Maharashtra Mukt Vidyapeeth, Pariksha Parishad, S S C board यासारख्या नामवंत संस्थांमधून सरांनी विविध स्तरांवर सहभाग नोंदवून लेखन, संपादन, प्रशिक्षण, मार्गदर्शन, मूल्यशिक्षण याबाबत भरीव कार्य केलेलं आहे. त्यांनी नववी ते बारावीच्या मराठी पाठ्यपुस्तक निर्मितीमध्ये समन्वयक म्हणून सुद्धा महत्त्वाची भूमिका बजावली आहे. शिक्षण संक्रमण, शिक्षण विवेक, भारतीय शिक्षण अशा अनेक लोकप्रिय नियतकालिकांमध्ये संपादक मंडळाची महत्त्वाची धुरा त्यांनी सांभाळलेली आहे. आणि विशेष म्हणजे दिवंगत वि. वि. चिपळूणकर साहेब आणि प्रस्तुत लेख लिहिणारे श्री.वा.कुलकर्णी सर यांचा अत्यंत जवळचा परिचय होता. याला कारणही तसंच आहे. चिपळूणकर साहेबांचं स्वभाव वैशिष्ट्य म्हणजे ते सामान्यातील सामान्य शिक्षकांशी सहज मिळून मिसळून वागत आणि धडपड्या व उपक्रमशील शिक्षकांची पारख करत, त्यांच्याशी पत्रसंवाद साधत. कोणी अगदी साधं पोस्टकार्ड किंवा कविता जरी पाठवली तरी त्यावर ते सखोल चिंतन करून आठवणीनं प्रतिउत्तर लिहून त्या त्या शिक्षकांना प्रोत्साहन आणि प्रेरणा देत असत. त्याचीच एक झलक म्हणजे आता यापैकी एका पत्राची आठवण श्रीवा सरांनी आवर्जून सांगितलेली आहे.
त्यांनी श्रीवा सरांना पत्रातून लिहिलं होतं की तुम्ही अजूनही शिक्षकाच्या भूमिकेतून निवृत्त झालेले दिसत नाही. तो तुमच्या तो तुमचा खराखुरा पिंड आहे. विद्यार्थी हा तुमचा श्वास आहे व त्याचा विकास हा तुमचा ध्यास आहे. त्याच्या विकासासाठी अखंड चिंतन करत क्रियाशील राहणं हा तुमचा धर्म आहे. हे तुमच्या प्रत्येक शब्दानं व कृतीनं सिद्ध होत आहे. नव्हे, ही तुमची साधनाच आहे. तुमचं अंतरंग नितांत छात्रप्रेमानं तुडुंब भरल्याचं व ओसंडून वाहत असल्याचं जाणवतं. असं मातृहृदय असलेला तुमच्यासारखा शिक्षक दुर्मिळच. शिक्षक विद्यार्थ्यांच्या जीवनात पुरून उरतो असं विनोबांनी म्हटलं आहे. त्याचं मूर्तिमंत दर्शन तुमच्या या साधनेत घडतं. मनपूर्वक अभिनंदन. असंच अखंड कार्यरत राहा. हा आनंद निसंशय आगळा वेगळाच. त्याची संततधार तुमचं अवघं जीवन सुफलित करत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि हो, तुमची कविता सुद्धा आवडली बरं का. आणि मग या कवितेवर अगदी ताक म्हणजे ताजा कलम या अंतर्गत साहेबांनी पुन्हा विस्तृत असं चिंतन लिहिलेलं होतं आणि मग खाली आपली सही करून ते पत्र पूर्ण केलं होतं. तर असं हे म्हणजे शिक्षण संचालक या पदावरील आगळं वेगळं शिक्षक प्रेम आणि अर्थात शिक्षण आणि विद्यार्थी प्रेम. खरंच चिपळूणकर साहेबांचे शब्द म्हणजे जणू परिसच होते आणि हा परिसस्पर्श अनेकांना लाभला. त्यापैकीच एक म्हणजे आपले श्री.वा.कुलकर्णी सर. आता अत्यंत कृतज्ञतेनं आणि समग्रतेनं लिहिलेला हा लेख आपण ऐकूयात. अर्थात प्रत्येकाला प्रेरणादायी ठरेल असाच हा लेख आहे, शिक्षक ते शिक्षण संचालक. ऐकूयात. चिपळूणकर विद्याधर विष्णू, माजी शिक्षण संचालक, विचारवंत, शिक्षण तज्ज्ञ, शिक्षक. जन्मदिनांक तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणतीस. मृत्यू दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार अठरा. विद्याधर विष्णू चिपळूणकर यांचा जन्म मुंबईतील विलेपार्ले येथे झाला. त्यांचे शालेय शिक्षण मुंबईमधील पार्ले टिळक विद्यालयात झाले. संस्कृत विषयात बी ए केल्यानंतर त्यांनी एम ए, एम एड या पदव्या घेतल्या. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये ते खार येथील विद्या मंदिर शाळेत शिक्षक म्हणून रुजू झाले.
पुढे एकोणीसशे छप्पन्नमध्ये कोकण एज्युकेशन सोसायटीच्या अलिबाग जवळील पोयनाड येथील शाळेत शिक्षक म्हणून रुजू झाले. एकोणीसशे एकोणसाठमध्ये राज्य लोकसेवा आयोगामार्फत त्यांची शिक्षण संचालक या पदावर नेमणूक झाली. त्यांनी महाराष्ट्रात प्रदीर्घ काळ विविध पदांवर शिक्षण विभागात कार्य केलं. कोल्हापूर मुंबई येथे बी एड महाविद्यालयामध्ये त्यांनी प्राचार्य म्हणून कार्य केलं. औरंगाबाद येथे शासकीय विद्यानिकेतनमध्ये प्राचार्य म्हणून त्यांनी काम पाहिलं. तो काळ म्हणजे एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे एकाहत्तर. बीड येथे शिक्षणाधिकारी म्हणून त्यांनी सेवा बजावली. राज्य शिक्षणशास्त्र संस्था पुणे येथे संचालकपद त्यांनी भूषवलं. त्यानंतर पाठ्यपुस्तक मंडळ बालभारती पुणे येथे ते संचालक होते. टोकियो येथील शैक्षणिक संशोधन कार्यशाळेत ते सहभागी झालेले होते. राज्याचे शिक्षण संचालक असताना अनेक शैक्षणिक उपक्रम त्यांनी हाती घेतले. त्यातील काही उपक्रमांचा केंद्र शासनाच्या स्तरावर सुद्धा चिकित्सक अभ्यास होऊन त्यांना मान्यता मिळाली. संपर्काधिष्ठित शालेय गुणविकासाचा कार्यक्रम या योजनेनुसार सर्व प्राथमिक व माध्यमिक शाळांसाठी शाळांची प्रतवारी, शाळानिहाय योजना, शाळा सुधार कार्यक्रम, शाळा समूह संरचना, कार्यक्रमांचे आयोजन, स्थानिक समाजाचा सहभाग, मूल्यमापन आणि अनुधावन अशी सात कलमी उपाययोजना निश्चित करण्यात आली. या सप्तपदीचा प्रयोग स्वतः शिक्षण संचालकांनी दत्तक घेतलेल्या चऱ्होली बुद्रुक वाघेश्वरी विद्यालयाच्या शाला समूहात करून पाहण्यात आला. केंद्र शासनानं या प्रयत्नांची दखल घेतली. राष्ट्रीय शैक्षणिक व प्रशासन संस्था नवी दिल्ली म्हणजेच निपा यांनी सर्व राज्यांच्या प्रतिनिधींचा एक अभ्यासगट नेमून महाराष्ट्राच्या या योजनेचा अभ्यास केला. केंद्र शासनानं या प्रयोगाची शिफारस सर्व राज्यांना केली. स्वयंमूल्यमापनातून स्वयंशिक्षण विकास साधने हे शिक्षणाचे प्रमुख उद्दिष्ट होय. प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, मुख्याध्यापक व शिक्षण विस्तार अधिकारी अशा विविध घटकांनी अंतर्मुख होणे, आपल्यातील उणीवांचा शोध घेऊन त्या दूर करण्याचा प्रयत्न करण्यासाठी या योजनेचा खूप उपयोग झाला.
आपल्या कार्यातील आनंददायक क्षण शिक्षकांनी टिपणे व त्यावर लेखन करणे असे आनंदाचे डोही आनंद तरंग या उपक्रमाचे स्वरूप होते. आणिले वेचुनी अमृतकण या उपक्रमांतर्गत शिक्षकांनी दररोज किमान दहा पाने तरी वाचावी व एक पान तरी लिहावे असं सुचवण्यात आलं. माध्यमिक स्तरावर विषय शिक्षकांच्या संघटनांना शासनाकडून अर्थसहाय्य देण्याची योजना आखण्यात आली. त्यातून अभ्यासक्रमाची अंमलबजावणी, अध्ययन अध्यापन कार्यात सुधारणा आणि अभ्यासक्रम निर्मिती, पाठ्यपुस्तक रचना इत्यादी कार्यात शिक्षकांचे सहकार्य घेण्याचा प्रयत्न झाला. प्रत्येक अधिकाऱ्याने आपल्या कार्यक्षेत्रातील चांगल्या कामाची दखल घेऊन संबंधित शिक्षक, मुख्याध्यापक यांना गुणग्रहणपत्रे पाठविण्याची योजना त्यांच्याच काळात सुरू करण्यात आली. जीवन शिक्षण या नियतकालिकातून आदरणीय चिपळूणकर साहेबांनी अंदाजे पंधरा महिने, किती? पंधरा महिने शिक्षकांशी हितगुज करणारी पत्रे प्रसिद्ध केली. औरंगाबाद येथे एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे एकाहत्तर या कालखंडात शासकीय विद्यानिकेतनमध्ये प्राचार्य असताना विद्यार्थ्यांसाठी चिपळूणकर यांनी समाजाचा एक घटक या नात्यानं माणूस म्हणून जगण्याची क्षमता विकसित करते ते शिक्षण हा पायाभूत विचार लक्षात घेऊन विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक, व्यावसायिक, बौद्धिक, भावनिक, शारीरिक, नैतिक, नेतृत्वविषयक, व्यावहारिक आणि आध्यात्मिक क्षमतांचा विकास व्हावा यासाठी पंचवीस गुणांची एक पडताळा सूची विकसित केली होती. इयत्ता पहिलीत प्रवेश केलेल्या विद्यार्थ्यांचे प्राथमिक शाळेत स्वागत करण्यात येऊ लागले. शाळा व शिक्षक यांच्याबद्दल आपुलकी निर्माण करणे हा या उपक्रमाचा उद्देश होता. मुलींसाठी शिक्षण मोफत केले असले तरी कित्येक मुलींच्या कपडे, वह्या, चपला इत्यादी गरजांची पूर्तता होत नाही हे लक्षात घेऊन समाजाच्या सहकार्यानं एकेका मुलीसाठी दरमहा पंचवीस रुपये देऊन तिचं दत्तक पालकत्व स्वीकारण्याची सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना सुरू करण्यात आली. सावित्रीबाई फुले यांच्या नायगाव या गावातील गरजू मुलींचे दत्तक पालकत्व स्वीकारून चिपळूणकर यांनी या योजनेचा शुभारंभ केला. अल्पावधीतच या योजनेचा लाभ राज्यातील दीड लाख मुलींना मिळू लागला.
देशाच्या पंतप्रधानांनी या योजनेत विशेष रस घेऊन व केंद्र शासनाच्या शिक्षण सल्लागार मंडळानं या योजनेची शिफारस देशातील सर्व राज्यांना केली. प्रशासन यंत्रणेतील आपल्या सर्व सहकाऱ्यांना आपण दौऱ्यात काय पाहिले व ऐकले ते कळावे यासाठी व शिक्षण विकासाला पोषक वातावरण निर्माण व्हावे यासाठी वि. वि. चिपळूणकर दर महिन्याला चक्रमुद्रित संपर्क पत्रिका पाठवीत असत. शिक्षणाकडून सामाजिक विकासाकडे हा प्रकल्प सुरू करण्यात आला. प्रौढ महिलांच्या शिक्षणाला व विकासाला अधिक गती देण्यासाठी माहेर हा प्रकल्प त्यांच्याच काळात सुरू करण्यात आला होता. चिपळूणकर यांनी असे विविध उपक्रम अंमलात आणण्याचे प्रयत्न केले. चिपळूणकर हे कल्पक, उपक्रमशील, विचारवंत, त्याचप्रमाणे अत्यंत प्रभावी वक्ते होते. आपल्या वाणीने व शिक्षणविषयक तळमळीने त्यांनी अवघा महाराष्ट्र भारावून टाकला. मराठी, संस्कृत, इंग्रजी या भाषांवर त्यांचे प्रभुत्व होते. श्रोत्यांना विश्वासात घेऊन ते त्यांना विचार प्रवृत्त करत, त्यांना कृतीची प्रेरणा देत. आचार्य विनोबा भावे, महात्मा गांधी, स्वामी विवेकानंद इत्यादी विचारवंतांचे वाङ्मय त्यांच्या चिंतनाचे विषय आहेत. श्रीमद भगवद्गीता, दासबोध, श्री ज्ञानेश्वरी इत्यादी ग्रंथांचा त्यांचा अभ्यास आहे. शिक्षण विषयाच्या चिंतनातून, भारतीय तत्त्वज्ञानाच्या अभ्यासातून प्रत्यक्ष शैक्षणिक उपक्रम केल्यानं त्यांना सहज शिक्षणाच्या व्याख्या सुचत जात. भारतीय तत्त्वज्ञानाच्या चिंतनातून काही शिक्षणविषयक व्याख्या चिपळूणकरांनी सिद्ध केल्या आहेत. त्यातील एक सोपी सुटसुटीत व्याख्या तर सर्वतोमुखी झाली आहे. ते म्हणत, शिक्षा म्हणजे वळण, दळण नव्हे. काय? शिक्षा म्हणजे वळण, दळण नव्हे, हीच ती व्याख्या. क्षणाक्षणाला जे शिकविते ते शिक्षण किंवा नीतिमानांच्या सहवासात जे मिळते ते शिक्षण, अशा काही सोप्या व्याख्या त्यांनी केल्या आहेत. विद्यार्थी शिक्षक परायण असावा, शिक्षक विद्यार्थी परायण असावा, दोघेही ज्ञानपरायण असावेत आणि ज्ञान सेवापरायण असावे, ही विनोबांची चतुस्सूत्री सर्वश्रुत आहे. शिक्षण व समाज जीवन यांच्या परस्पर संबंधीच्या संदर्भात चिपळूणकर सुचवितात, शिक्षण संस्था समाजाभिमुख असाव्यात. समाज शिक्षणाभिमुख व्हावा. शिक्षण विकासाभिमुख व्हावे. शैक्षणिक व्यवस्थापन शिक्षकाभिमुख व्हावे. शिक्षण छात्राभिमुख व्हावे. छात्र ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञानाभिमुख व्हावेत आणि ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान हे विश्व कल्याणाभिमुख व्हावे. किती सुंदर लिहिलंय ना? त्यांनी आकाशवाणी, दूरदर्शनवर भाषणे दिली आहेत व मुलाखतीत सहभागही घेतला आहे. शैक्षणिक विषयांवर सुमारे शंभर लेख लिहिलेले आहेत व संपर्क पत्रिकांमधील लेखनही केलेलं आहे. त्यांनी निवृत्तीनंतर औरंगाबाद येथे दहा बारा वर्षे गीता वर्ग घेतले. जीवन संस्कार हे पुस्तकही लिहिलं. तेथेच त्यांनी ज्येष्ठ नागरिक संघाची स्थापना केली. त्यातून गीता भवन साकार झालं. एकोणीसशे ब्याण्णव ते पंच्याण्णव या काळात सुद्धा त्यांनी औरंगाबाद येथील प्रौढ शिक्षण योजनेमध्ये संचालक म्हणून काम केलं होतं. त्याबद्दल सुद्धा महाराष्ट्र शासनानं त्यांना पुरस्कृत केलेलं आहे. तर असं हे शिक्षण वेड जपणारं एक अष्टपैलू व्यक्तिमत्व, त्यांच्या कार्याला आणि स्मृतींना विनम्र अभिवादन. धन्यवाद.